लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा जूनच्या भागामध्ये सकाळी पाच वाजता ज्या वेळेला काजलला जाग येते, काजल किचनमध्ये येते, तर सकाळी पाच वाजेपर्यंत दिनकर आणि संगीता यांची कामं काही उरकतच नसतात. दोघं जण सकाळी पाच वाजेपर्यंत तो फराळ भराभरी करत असतात, आवराआवरी करत असतात. तोपर्यंत काजल येते आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही रात्रभर हेच करत बसला होतात का? यावरती दिनकर म्हणतो, हे बघ आमचं काम उरकलंय, तू जाऊन झोप जा. यावरती काजू म्हणते, काय आपल्याला तर दिवाळी आहे असंच वाटतंय, झोप जा काय झोप जा, पहाटेचे पाच वाजलेत पाच, आणि आत्ता मी कुठे झोपायला जाऊ, आत्ता खरं तर तुम्ही झोपायला जा. दिनकर म्हणतो, नाही नाही आम्ही काही झोपत वगैरे नाही, तू झोप जा. काजू म्हणते, हे बघा मी आत्ताच्या आत्ता कलाताईला कॉल करते आणि सांगते की रात्रभर तुम्ही दोघं जण फराळ करत होतात आणि फराळ करता करता या सगळ्यामध्ये तुम्ही अजिबात झोपला नाहीत. करू का आत्ता मी कलाताईला फोन? आत्ताच्या आत्ता करते. दिनकर म्हणतो, ए तू काय आम्हाला कलाची धमकी देतेस का? काजू म्हणते, धमकी नाही, मी फोन करेन ना, कारण आता तुम्ही रात्रभर झोपला नाहीत तर तुम्हाला दिवसभर फ्रेश कसं काय वाटणार? जा बरं तुम्ही दोघांनी झोपा, आपण इथली सगळी आवरावर काय करायची ती करतो. असं म्हणत काजू आता दोघांनाही झोपायला पाठवते आणि ते उरलेलं सगळं डबे भांडी हे सगळं किचन मी उरकते असं म्हणत संगीताचा पण हात धरते आणि दोघांनाही झोपण्यासाठी जबरदस्ती पाठवते. मग किचनमध्ये उरलेला सगळा पसारा काजू एकटी उरकते आणि जे फराळाचे डबे आहेत ते टेबलावर ठेवते. तोपर्यंत इकडे आता सगळे चांदेकरांच्या घरी बसलेले असतात. चांदेकरांच्या घरी सगळे बसले असताना ब्रेकफास्टसाठी कला सगळ्यांना ब्रेकफास्ट देत असते आणि गप्पा टप्पा चालू असतात. तोपर्यंत सोहम म्हणतो, आई तू कैरीचं लोणचं कधी घालणार आहेस? यावरती रजनी म्हणते, मी ना सांगितलंय अंजूला की कापून कैरी मार्केटमधून आण, मग आपण त्याचं लोणचं करूया. यावरती पुरत रजनी म्हणते, अरे असं काय करतोस, पण तुला सांगू का तीन महिने पुरेल इतकं घरामध्ये लोणचं आहे आणि हे लोणचं घातल्यावरती पुढचं तीन महिने त्याला मुरायला लागतील, तुला इतकी काय घाई लागली? सोहम म्हणतो, नाही नाही, मला ना या सगळ्यामध्ये कैरी बनवणाऱ्या तुझं पेंटिंग करायचं आहे आणि म्हणून मी हे सगळं बोलतोय. यावरती आता रजनी म्हणते, अच्छा मग गुला हे मी ना तुला सांगते की ह्या कैरीच्या फोडी आल्या ना की तुला कळवेन, मग तुला काय करायचं ते कर. असं म्हणत रजनी आणि सोहम यांचा संवाद चालू असतो. तोपर्यंत नैना म्हणत असते, कला आज काय आहे जेवणासाठी? कला सांगते, आज न वालपापडीची भाजी आहे, फुलके आहेत आणि आईसारखा तोई भात करणार आहे. यावरती मग मात्र इकडे आता नैना म्हणते, येऊ मला तो तोई भात वगैरे नको. त्यावरती कला म्हणते, अगं मी सेम टू सेम आईसारखा करणार आहे, तुला सांगते ना मी आईसारखा तोई भात खूप छान करेन. यावरती नैना म्हणते, मला तोई भात वगैरे नको आहे, मला कॉर्न पॅटीस पाहिजे आणि त्यासोबत पनीर पाहिजे. कॉर्न पॅटीस ना शॅलो फ्राय कर, डीप फ्राय काही करू नकोस आणि ना पनीर आहे ना ते लो फॅट पनीर मागव. यावरती कला म्हणते, ठीक आहे ताई बघते. आता हॉटेलमध्ये बसल्यासारखीच नैना ऑर्डर सोडत असते.
कला बिचारी होला हो करत असते आणि बघते मी काय बनवायचं ते. तोपर्यंत तिकडे अद्वैत येतो. अद्वैत येतो ब्रेकफास्ट टेबलवरती. अद्वैत बसल्यावरती तो हातामध्ये एक एनवलप घेतो आणि नैना हे तुझ्यासाठी असं म्हणत नैनाला ते एनवलप देतो. नैना भलतीच खुश होते, काल हार मिळाला, स्वामीनाथनना आपलं फोटो पाठवलेत आणि आज काय आपल्याला गिफ्ट. ती म्हणते thank you so much Advait असं म्हणत ते आता एनवलप ती हातात घेते. एनवलप हातात घेऊन जेव्हा उघडते चेहऱ्याचा रंग बदलून जातो. हे काय अद्वैत, ही अशी मस्करी मला नाही आवडत. अद्वैत म्हणतो मस्करी मला पण करायला नाही आवडत आहे, मी मस्करी केलीच नाहीये. आणि सहा लाखाचं हिऱ्याच्या हाराचं बिल आता अद्वैतने नैनाच्या हातात सोपवलेलं असतं. नैना म्हणते हे काय, म्हणजे मी या घरची सून आहे ना, मग तू मला कसं बिल देऊ शकतो? अद्वैत म्हणतो नियम सगळ्यांना सारखा, आम्ही पेढीवरून काहीही आणलं ना तरी सुद्धा आम्ही त्याचं बिल पे करतो. म्हणजे कसं आहे, पेढीवरून सगळ्यांना आपले पर्सनल खर्च करण्यासाठी योग्य ती सॅलरी दिली जाते आणि त्यामुळे पेढीवरून जर काही खरेदी केलं तर त्या त्या व्यक्तीने ते पे करायचं असा घरातला नियम आहे. यावरती नैना म्हणते पण मी या घरची सून आहे ना. अद्वैत म्हणतो पण नियम सगळ्यांना सारखा, काय आबा? आबा अद्वैतची साथ देत म्हणतात हो हो हाच आमच्या घरचा नियम आहे. यावरती अद्वैत म्हणतो आता जर का कलाने काही घेतलं असतं पेढीवरून आणि ते बिल आलं असतं तर ते बिल मलाच पे करायला लागलं असतं, आता बघ तू बिल पे करतेस की तुझ्या नवऱ्याला बिल पे करायला सांगतेस, असं म्हणत अद्वैतने नैनाला अगदी सगळ्यांच्या समोर असं फटकारलेलं असतं. राहुल म्हणतो नैना तू सहा लाखाचा नेकलेस कधी घेतलास, असं म्हणत राहुल नैनावरती चिडचिड करायला लागतो आणि अद्वैतने जोरदार फटकार मारत सहा लाखाचा हार आयतं गिळू पाहणाऱ्या नैनाला सगळ्यांच्या समोर एक्सपोज केलेलं असतं. तोपर्यंत अंजू येते, नैनाताई तुम्हाला ब्रेकफास्टला काय देऊ असं म्हटल्यावरती नैना चिडते आणि काय नको मला ब्रेकफास्ट, आणि रागारागात आपल्या रूममध्ये निघून जाते. रोहिणी विचार करते हा अद्वैत तर अतिशहाणा झालेला दिसतोय. राहुल चिडतो, रूममध्ये येतो आणि काय सहा लाखाचा नेकलेस तू असाच घेतलास? यावरती मग मात्र नैना चिडते आणि मग इथे आल्यापासून तू माझ्याकडे लक्ष देतोस, माझ्या बाळासाठी माझ्यासाठी काय हवे बघतोस, मला ते काही चालणार नाहीये, मला हवा होता नेकलेस, तू देऊ शकत नाहीस म्हणून मी मागितला. यावरती राहुल म्हणतो डोकं फिरलंय तुझं, सहा लाखाचा नेकलेस असा अचानक कोणी मागतं का? यावर नैना म्हणते ते काही मला माहिती नाहीये. पण तितक्यातच आता मात्र सौरवचा तिला मेसेज येतो, hello dear, need to meet urgently. असा मेसेज आल्यावरती मग मात्र नैना गडबडते आणि मला तुझ्यासोबत आत्ता वाद करायचा नाहीये, आत्ता माझं डोकं दुखायला लागलंय, मला आराम करायचा आहे. आता सौरवचा मेसेज याने पाहू नये किंवा सौरवला काय बोलायचंय हे जाणून घेण्यासाठी नैना तो विषय तिथेच थांबवते, राहुलला तिकडून जायला सांगते आणि ताबडतोब सौरवसोबत कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते.
इकडे तोपर्यंत आता मात्र अद्वैत आपल्या रूममध्ये येतो आणि तितक्यात तिथे कला येते आणि मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो काय? यावरती कला सांगते, आज तू नैनाताईला जे काही बोललास ना एकदम भारी होतं बरं का. म्हणजे मला वाटलं होतं नैनाताईने हाराचा जो काही निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये तू चिडशील, घरच्यांच्या समोर सगळं येऊन सांगशील की अशी वागली नैना, पण आज तू नैनाताईला बिल दिलंस ना, हे अगदी इतकं उत्तम केलंस ना, सगळ्यांच्या समोर नैनाताईला पैशाची किंमत कळली, सगळ्यांच्या समोर या घराचे नियम कळले आणि सगळ्यांच्या समोरच नैनाताईचा पाणउतारा पण केलास आणि ते पण अगदी योग्य पद्धतीने. खरंच हे मला खूप पटलं. यावरती नैना हे सगळं लपून छपून ऐकत असते. म्हणजे म्हणजे ही कला अद्वैतच्या मनामध्ये माझ्याविषयी विष पेरायचं काम करते का? म्हणजे हिनेच सांगितलं असेल त्याला की तू तिला बिल दे म्हणून, म्हणजे मी काही सहा लाखाचं बिल पे करू शकणार नाही. हा सगळा नैना विचार करते की कलाचाच डाव आहे आणि कलावरती ती खूप चिडते आणि विचार करते ह्या कलाला ना मी सोडणार नाहीये, म्हणजे हिने माझ्या विरुद्ध डाव रचलाय का, हिला मी बिलकुल सोडणार नाही असं म्हणत नैना तिकडून निघून जाते. नैना निघून गेल्यावरती इकडे आता कॉफी घेऊन कला येते आणि आता ती कॉफी ती देते. यावरती अद्वैत म्हणतो कॉफी मला नको आहे कॉफी, उद्या म्हणशील मी कॉफी दिली, मी हे केलं, मी ते केलं. कला म्हणते हे बोलणं माझं काम नाहीये, हे बोलणं तुझं काम आहे, मी माझं मी. यावरती अद्वैत म्हणतो इथे पण तुला भांडायचंच आहे का, स्वतःला जास्त शहाणी समजतेस ना, तुला असं वाटतं की तुला दुसऱ्यांच्या मनातलं कळतं, मग सकाळी मी जे ॲक्शन घेतली ना त्यावर तुला कसं काय माहीत नव्हतं? मी एक हाडाचा बिझनेसमॅन आहे, इतके वर्ष मी बिझनेस करतोय, कुणासोबत कशी डील करायची मला सगळं चांगलं माहिती आहे. यावरती कला म्हणते मी कुठे म्हटलं की तुला नाही जमत, मी उलट सकाळी येऊन तुझं कौतुक केलं होतं ना. यावरती अद्वैत म्हणतो कसलं कौतुक, तुला वाटतं ना की तुला दुसऱ्यांच्या मनामधलं सगळं कळतं, मग तुला का नाही माझ्या मनामधलं कळलं? यावरती कला म्हणते तुझ्याशी वाद घालायला मला अजिबात वेळ नाहीये, तू ना सारखं आपलं काही नॉर्मल बोलायचं असेल तरी सुद्धा वादच घालत बसतो. अद्वैत म्हणतो नाही ना वाद घालायचा, मग ती कॉफी घेऊन जा, तशी ही थंड कॉफी मी पित नाही असं म्हणत अद्वैत आणि कला नेहमीप्रमाणे भांडत असतात. पण कलाला अद्वैतने घेतलेला नैनाबद्दलचा डिसिजन भारी आवडलेला असतो आणि त्यामुळे नैनाला सहा लाख आता पे करायचे असतात. अद्वैतने एकदम सिक्सरच मारलेला असतो. इकडे तोपर्यंत दिनकर लाडू भरत असतो आणि तो संगीताला म्हणत असतो, संगे बघ ना इतके लाडू बाद झाले ना. संगीता म्हणते डबा भरला ना, बाद झाले. यावरती काजू म्हणते इतके लाडू कशासाठी, नैनाताईला द्यायचेत ना लाडू. यावरती संगीता म्हणते तुला नंतर कळेल लग्न झाल्यावरती, अगं त्यांच्या घरी लाडू द्यायचे तर काही तिच्यापुरतेच द्यायचे का, सगळ्यांनी खाऊन तिला सात आठ लाडू राहिले बाद झाले, इतके लाडू द्यायचे असतात असं म्हटल्यावरती काजू म्हणते आपल्याला तर हे काय कळतच नाही. यावरती मग मात्र संगीता म्हणते हे बघ लाडू घेऊन चाललेस, ही टोपी विपी काढ, तिकडे काहीतरी उद्धटसारखं बोलू नकोस, कोण काय बोललं तर गपचूप ऐकून घे, आणि हे लाडूची पिशवी ना कला किंवा नैना यांच्या हातात दे, नाहीतर कुठेतरी इथे इथे टाकून ठेवशील. यावरती काजू म्हणते बाद झालं, आपल्याला पण कळतं थोड्याफार गोष्टी, असं म्हणत काजू आता ती पिशवी घेऊन निघते. निघताना दहा वेळा संगीता तिला कोणाच्या नादी लागू नकोस, कोणाच्या नादी लागू नको, उलट बोलू नको आणि हे टोपी बिपी काढून जरा नीट अवतार करून जा असं सांगते. काजू म्हणते काय आपल्याला काय कळत नाही असं बोलताय काय, आपण काय वेडे आहोत काय, असं म्हणत काजू त्या पिशव्या घेऊन आता धडधडपणे निघते. तोपर्यंत इकडे आता कला त्या डिझाईनचे फोटो काढत असते. कला डिझाईनचे फोटो काढते, तितक्यात सानिकाचा तिला कॉल येतो. सानिका म्हणते मॅडम म्हणजे मी तुम्हाला घाई गडबडीतच सगळ्या डिटेल्स दिल्या, मला वाटलं तुम्हाला डिटेल्स समजल्या की नाही म्हणून तुम्हाला मी कॉल केला. कला म्हणते तू ज्या डिटेल्स दिल्यास ना त्याप्रमाणे मी ना डिझाईन बनवल्यात. सानिका म्हणते काय तुम्ही खरंच इतक्या लवकर डिझाईन बनवल्यात, पण बरं झालं आज डिझाईन मला हव्याच होत्या. कला म्हणते हे बघ मी तुला त्या डिझाईनचे फोटो काढून पाठवते, आधी ते डिझाईन बघून घे, तुला कशा हव्यात, रिक्वायरमेंट पूर्ण होते का ते सुद्धा बघ, मला कळव, मग मी तुला ते डिझाईन पाठवण्याचा प्रयत्न करते किंवा पाठवण्याची व्यवस्था करते. यावरती सानिका म्हणते ठीक आहे मॅडम मी तुम्हाला कळवते, असं म्हणत सानिका फोन ठेवते. तोपर्यंत इकडे सोहम बाहेर पेंटिंग करत असतो. सोहम पेंटिंग करत असताना तिकडे आता काजू येते आणि हळूच तिकडे आता पिशव्या ठेवते आणि वा वा मित्रा काय पेंटिंग करतोस रे तू, म्हणजे आता चित्र कोणतं आणि खरं कोणतं हे काही मला कळायलाच मार्ग नाही. मग सोहम पण मस्तीच्या मूडमध्ये येतो आणि म्हणतो हे बघ हे आहे ना, हे म्हणजे तो खरा खरा फ्लॉवर पॉट दाखवतो आणि म्हणतो हे बघ हे आहे ना, हे आहे चित्र आणि हे कॅनव्हासवरती आहे ना हा खरा आहे, असं म्हणत सोहम सुद्धा तिची आता मस्करी करायला लागतो. त्यावरती काजू म्हणते अच्छा अच्छा आपली मस्करी करणं चाललंय का. यावरती सोहम म्हणतो सुरुवात कोणी केली होती, पण तू कशी काय आज इकडे आलीस. यावरती काजू सांगते आपण आपल्या बहिणींना भेटायला आलोय, आपल्या बहिणींची भेट घ्यायला आलोय. यावरती सोहम म्हणतो मग याच्यात काय आहे, असं म्हणत सोहम आता ते सगळं पाहायला लागतो आणि वा वा हे तर सगळं दिवाळीच दिसते वाटतं. यावरती काजू म्हणते आपण पण जेव्हा घरामध्ये हे पाहिलं होतं ना आपण पण हेच बोललो होतो, असं म्हटल्यावरती मग मात्र सोहम आता ते उघडण्याचा प्रयत्न करतो. यावरती काजू म्हणते उघडायचं नाही बरं का, ते नैना ताईसाठी आहे. मग सोहमचा चेहरा पडतो. त्यावरती काजू म्हणते घे घे आता घेतलंस तरी चालेल, असं म्हटल्यावरती सोहम म्हणतो ठीक आहे आधी नैनाताईला खाऊ दे, त्यानंतर मी बघेन काय आहे ते, पण वास तर एकदम सुरेख येतोय बरं का. यावरती काजू म्हणते हो नैनाताई प्रेग्नंट आहे ना म्हणून आईने तिच्यासाठी खाऊ पाठवलाय. तोपर्यंत दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. दोघं जण एकमेकांसोबत अगदी फ्रेंडली बोलत असताना तिकडून मागून रोहिणी येते. रोहिणी येते आणि ती हे सगळं दृश्य बघते आणि अरे वा मी काय पाहते, म्हणजे ह्या दोघांची इतकी जवळीक कशी झाली आणि आता इतकी जवळीक झाली आहे तर खरेबाईंचं खरेबाईंना संगीता खरे यांना तर लॉटरीच लागली, तिसरी पण मुलगी याच घरामध्ये. नाही नाही, पण या सिच्युएशनचा मी फायदा घेणार नाही असं होईल का? अजिबात नाही. या सिच्युएशनचा फायदा घेऊन बाप आणि लेक म्हणजे श्रीकांत आणि सोहम यांच्यामध्ये कशी फूट पाडायची ते मी बघते. एकदा का या संधीचा फायदा घेऊन श्रीकांत आणि सोहम यांच्यामध्ये फूट पाडली की माझ्या राहुलला प्रॉपर्टी मिळण्यामधला एक अडथळा मी कायमचा दूर करून टाकेन, असा विचार करत रोहिणी कपटी डाव खेळते आणि श्रीकांतला आता मात्र कान भरून काजूच्या विरुद्ध भडकवून आपोआपच सोहम विरुद्ध भडकवण्याचा बरोबर ती प्लॅन करते आणि कपटी रोहिणी ताबडतोब आत जाते. हे दोघं जण बाहेर गप्पा टप्पा मारत असतात तोपर्यंत काजू म्हणते आपण आत जातो आणि कलाताईला आणि नैनाताईला खाऊ देतो. असं म्हणत दोन खाऊच्या पिशव्या घेऊन ती आत येते. कुठे जाऊ कुठे जाऊ, कलाताईच्या रूममध्ये जाऊ का? नको, परत कलाताईच्या रूममध्ये गेलं तर कोणतरी काहीतरी बोलायचं, आपण आपलं इकडेच बसलेलं बरं, म्हणजे ज्या वेळेला कोण बाहेर येईल त्यावेळेला आपण सांगू कलाताईला किंवा नैनाताईला बोलवायला. असं म्हणत ती आता टिपॉयवरती पिशव्या ठेवते आणि सोफ्यावरती बसते. सोफ्यावरती बसल्यावर नेहमीप्रमाणे ती एक पाय वरती करून सोफ्यावरती बसते. इकडे रोहिणी येते आणि श्रीकांत काय चाललंय, म्हणजे आपले पहिले दिवस मी खूप मिस करते. पहिले कसं आपण दोघं जण छानपैकी फिरण्यासाठी जायचो, धमाल करायचो, चल ना आत्ता सुद्धा आपण जाऊया, आपण छानपैकी फिरूया. यावरती श्रीकांत म्हणतो आत्ता? यावरती रोहिणी म्हणते चल रे, मला खूप इच्छा झाली. आता रोहिणीला इच्छा झालेली असते ते म्हणजे काजू कशी बसले ते दाखवायची, काजूबद्दल घाणेरडं काहीतरी बोलायची आणि काजूबद्दल गैरसमज करायची इच्छा झालेली असते, जे श्रीकांतला माहिती नसतं. साधे भोळेपणाने तो आता तिच्यासोबत फिरायला निघतो. दोघं जण खाली येतात तोपर्यंत काजू बराच वेळ वाट पाहून कंटाळलेली असते. तावा तावात रोहिणी येते आणि हिंमत कशी झाली ग तुझी पायावरती करून बसण्याची? यावरती काजू म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं, बराच वेळ मी इथे बसून होते ना म्हणून पटकन पाय वरती घेतला गेला. असं म्हणत काजू माफी पण मागते, पण रोहिणीला विषय वाढवायचाच असतो, त्यामुळे रोहिणी म्हणते काय सॉरी, अगं घाणीचे पाय कुठून कुठून घेऊन येतेस आणि इतक्या एक्सपेन्सिव्ह सोफ्यावरती बसतेस, तुझ्या आईवडिलांनी हेच शिकवलं का तुला? आता काजूचं डोकं सटकतं. आई वडिलांवरती जायचं काही काम नाही, आपण आपल्या बहिणींना भेटायला आलो होतो, त्यावेळेला बसलो आणि त्याच वेळेला पाय वरती गेला, त्यासाठी आपण सॉरी पण बोललो ना. रोहिणी म्हणते बघितलंस दादा किती उद्धट बोलतीये ती, किती उद्धटपणाचा हा कळस झाला. यावरती काजू म्हणते उद्धट मी बोलते, उद्धट तुम्ही बोलताय, आपण आपल्या बहिणींना भेटायला आलो होतो, तुम्ही आपल्याशी नाही बोललात तरी चालेल. असं म्हटल्यावरती श्रीकांत म्हणतो ए मुली, म्हणजे आमच्याच घरात येऊन आम्हालाच तू अक्कल शिकवणार का की आम्ही नाही बोललो तरी चालेल म्हणून? यावरती मग मात्र काजू म्हणते आपण आधी सॉरी बोललो तुम्हाला, आपण सांगतोय की नाही आपण काय केलंय, बहिणींना भेटायला आलोय, तुम्ही नका बोलू आपल्याशी, तर तुम्हीच आपल्याशी वाद घालत बसलाय. रोहिणी म्हणते बघ दादा बघ, म्हणजे ही इथे येऊन आपल्यालाच उलट उत्तर देत आहे.
आता हा आवाज बोलण्याचा इतका असतो, आरडाओरड इतका होतो की बाहेर सोहमला आणि त्याचबरोबर सगळ्या घरच्यांना आवाज जातो. सोहम विचार करतो, कसला आवाज आहे हा, म्हणून आता सोहम खाली येतो, आबा खाली येतात, रजनी आवाज ऐकते, नैना येते. नैना खाली आल्यावरती काजूकडे पाहते आणि येऊ ही असे कपडे घालून इकडे आली, यामुळे कटकळकट पिशव्या घेऊन इकडे यायची हिला काय गरज होती. श्रीकांत सांगत असतो, आगावगिरीत आमच्याशी बोलू नकोस, एकतर आमच्या घरात आलीस, उद्धटपणे आमचा अपमान करतेस आणि इतकी आगावगिरी दाखवतेस. काजू म्हणते, आपण आगावगिरी कुठे दाखवली, आपण सॉरी पण बोललो होतो. रोहिणी म्हणते, कसलं सॉरी, काय सॉरी, आधी उद्धटपणा करायचा आणि मग सॉरी बोलायचं, सगळ्यांच्या समोर तू चांगली आहेस हे दाखवायचं, तुझे ही नाटकं इथे काही चालणार नाही, चल चालती हो इथून. यावरती श्रीकांत म्हणतो, थांब रोहिणी थांब, मी सिक्युरिटीला बोलवतो. असं म्हणत श्रीकांत सिक्युरिटीला बोलवायला निघतो आणि जेणेकरून इकडे आता काजूला घराबाहेर काढता येईल. त्यावरती सं इकडे आता लगेच रोहिणी सांगते, थांब दादा, सिक्युरिटी कशाला, मीच हिला हाताला धरते आणि फरफटत बाहेर काढते. असं म्हणत रोहिणी तिचा हात धरते, पण आता सोहम काही बोलू शकत नसतो कारण समोर आता श्रीकांत असतो आणि नैना आपल्या बहिणीची बाजू घ्यायला तिला लाज वाटत असते, म्हणून नैना काही बोलत नसते. मग मात्र हे सगळा प्रकार चालू असताना रोहिणी काजूचा हात धरते, तिला फरफटत बाहेर न्यायला निघते. तोपर्यंत मग मात्र चिडलेली कला तिकडे येते आणि खबरदार, काय चाललंय तुमचं, सगळेजण हे काय करताय, असं म्हणत ती सगळ्यांना जाब विचारते आणि आता रोहिणीचा पारा चढतो. तोच बदला घेण्यासाठी आता मात्र रोहिणी खूप मोठा डाव रचते. ज्या वेळेला चांदेकरांच्या ज्वेलर्समध्ये सगळेजण जमलेले असतात, काहीतरी एक्झिबिशन असतं, कोणत्या तरी याचं उद्घाटन असतं, त्यावेळेला काजूला आता मात्र त्या ठिकाणी पाठवून मुद्दाम सी सी टी व्ही फुटेजमध्ये काजू एक नेकलेस चोरते असं दृश्य सगळ्यांच्या समोर उभं करते आणि मग मात्र नेकलेस चोरीला गेला, नेकलेस चोरीला गेला असा खूप मोठा आव रचते. खूप मोठा डाव रचल्यावरती रोहिणी सांगते, C C T V footage check करा म्हणजे आपल्याला कळेल की कुणी नेकलेस चोरलेला आहे. C C T V footage check केल्यावरती त्याच्यामध्ये तिथे नेमकी काजू दिसत असते. मग मात्र रोहिणी म्हणते, बघितलं, दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे, हे सगळं हिनेच केलंय. काजू सांगण्याचा प्रयत्न करत असते, आपण काही नाही केलेलं आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, खऱ्यांच्या दोन मुली खोटारड्या आणि एक चोरटी. यावरती कला म्हणते, अद्वैत तू तरी असं नको बोलूस, तू तरी आमच्यावरती विश्वास ठेव. अद्वैत म्हणतो, हे बघ, विश्वास आणि याचा प्रश्न नाहीये, डोळ्याला समोर जे दिसतंय ना तेच मी बोलणार. असं म्हणत अद्वैत आता ते C C T V footage बघून बोलत असतो. त्यावरती कला म्हणते, काजू चोर नाहीये आणि हे मी सिद्ध करेन, मी ओपन चॅलेंज तुम्हाला देत, काजूने काही केलेलं नाहीये, पण काजूच्या बदल्यात किंवा काजूला अडकवायला ज्याने कोणी हे केलंय ना त्याला मी सोडणार नाही. असं म्हणत कला आता खरा गुन्हेगार कोण आहे हे समोर आणण्यासाठी मोठा डाव रचणार असते आणि खला खरा गुन्हेगार रोहिणी आणि नैना या दोघी जणी असतात. त्यांना आता इकडे सगळ्यांच्या समोर कला आणणार असते.